हा, तिकडं टोले टाकायला लावेल तिने.
हा का?
हा, तुम्ही हे टोले नेऊन टाका, माझ्या काही येऊन काय उपयोग आहे?
तिकडं उचलत. हं.
नाही तर एक काम करा, ते गमीला आणा, मी तुम्हाला गमीलाच भरून देतो, तुम्ही तिकडे नेऊन टाका, असं करा. नाही तर
नको, हातानेच उचलते.
नेऊ लागतो
नाही नाही.
का हो मालक?
काय निमित्त नुकसानच केले तुम्ही.
हा, ते ना पॅकता पॅकता फुटले होते.
कुठले का एवढे? आज दोघंच आले का?
हा.
बरं मी काय म्हणतो, ते आलं नाही म्हातारा?
नाही ना, ते नाही आलं.
नाही का? त्यानं आज दांडी मारली वाट.
काय माहिती.
हा, जाऊ दे मरू दे, मग तुला कुठं जायचं असेल?
नाही मला नाही, मला हेच काम का कामासाठी चाललो मी.
हा ना, नाही तर घेऊन टाका आज हाफ डे, काही काम असेल तर.
नाही, काही काम नाही मला घरी.
नाही जाऊ दे, आज सुट्टीच घे तू. पाहतो मी स्वतः करतो काम, मी स्वतः काम करतो.
हा, का बरं पण?
का बरं? मग आता तो तो जोडीदार आला नाही, तुला करमान का?
नाही, मी हे आहे ना जोडी.
आहे का?
जला.
झालो आहे. जाऊ दे आता, काय आता आपला धंदा पाणी एवढा काय चालू नाही, ते एकट्या करतील मॅडम, त्यांना जोडी मी आहे. तू आज सुट्टी घे, जाय मग घरी.
बरं.
चाल येतो.
मालक कोणी येणार नाही ना?
नाही नाही, कोण नाही येणार.
का बर का?
नाही नाही.
उगाच ना भीती वाटते बाबा मला.
काय
का हो मला?
काय रे, काय घ्यायला आला?
ती सिमेंटाची गुन्हे घ्यायला आलो.
हा, सिमेंटची गोणी घ्यायला आला. काय काय नाही, बसलो.
जलवान तुम्ही काय करू राहिले? कशाला?
पावडा खात होती ती, भूक लागली होती तिला. जायतोय तो गोण घेऊ नको, पंचायती करू आणि कोणाला काही सांगू नको काय करतो ते. सांगू नको मग.
हा, पेमेंट वाढवा मग.
पेमेंट वाढून पाहिजे का?
हा.
बरं चालेल ना, अजून 5,000 वाढून देतो भाऊ. पहिले 15 होते ना, आता 20 करतो मग.
नाही, 10 वाढवा.
10 वाढू का? बरं 30,000 रुपये महिना बस.
मग चालू दे तुमचं.
हा, पण बाहेर काही बोबाटा करू नको बरं बाबा.
हा, पगार दिला ना वाढवून त्याला.
याला कुठून आलं हे? हा ना.
चालू द्या मालक, चालू दे तुमचं.
हा हा, चालेल चालेल. कुठून आलं काय माहिती.
दरवाजा लावून घेऊ का?
हा, कुठून आलं काय माहिती ते, है ना.